नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी आहे पावसासंदर्भातील. आज या जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पावसासोबत आणखी एक संकट, I am डीकडून हाय अलर्ट. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये आज मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. मुंबई शहर आणि उपनगरात मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस होणार आहे. तसेच सामान्य ढगाळ आकाश राहील आणि इथे कमाल तापमान तीस डिग्री आणि सदोतीस डिग्रीच्या आसपास राहणार आहे. मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये अनेक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस किंवा मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर कोकण गोव्यातील जिल्ह्यांमध्ये बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. या जिल्ह्यांमध्ये पावसाचा आणखी एका संकटाने इशारा देण्यात आलेला आहे. कोकण गोव्यात पावसासोबतच विजांचा कडकडाटाचाही सामना नागरिकांना करावा लागू शकतो. मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये बहुतांश ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस किंवा मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. सिंधुदुर्गमध्ये पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला असून मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. पुण्यातही आज मुसळधार पावसाचा इशारा दिलेला आहे. पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता वर्तवली जात आहे. या ठिकाणी ऑरेंज अलर्ट देत आहे. पुण्यात ढगाळ वातावरण राहणार असून इथलं तापमान तीस डिग्री आणि कमाल तापमान एकवीस डिग्री इतकं असणार आहे. विदर्भाला हवामान खात्याने येलो अलर्ट जारी केलेला आहे. इथल्या बहुतांश पुढचे पाच दिवस पावसाची शक्यता आहे. ढगांचा गडगडाट आणि विजांच्या कडकडाटासह पावसाची दाट शक्यता हवामानशास्त्राने व्यक्त करण्यात आलेली आहे.